वाढतं वय बदलती जीवनशैली मानसिक अशांतता अशा अनेक कारणांमुळे सध्या स्त्री आणि पुरुषांना अनेक व्याधींना सामोरं जावं लागत आहे संधिवात हे त्यातीलच एक असह्य करणारं दुखणं चाळीशी नंतर स्त्रियांमध्ये तर साठी नंतर पुरुषांमध्ये याचे प्रमाण वाढताना दिसत आहे शरीरातील जॉईंट मधील ल्युब्रिकेशन सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हाडांमधील वंगण जेव्हा संपायला सुरुवात होते त्यातून निर्माण होणाऱ्या घर्षणामुळे ह्यातील पीडा अधिकच असहनीय होऊ लागते त्यातूनच कंबरदुखी टाचदुखी पाठदुखी हातापायनं मुंग्या येणं अशा प्रकारचा त्रास सुरू होतो तुम्ही जर या त्रासापासून पीडित असाल तर आता चिंता करण्याची काही एक गरज नाही कारण सक्सेस लाईफ मार्केटिंग कंपनी संधिवातावर एक रामबाण उपाय घेऊन आली आहे सक्सेस ऑर्थो पावडर आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे गुण असलेले हे पावडर आपल्याला देते संधिवातापासून त्वरित आराम तर आता सक्सेस ऑर्थो पावडरला करा हाय आणि संधी वाताला करा कायमचं बाय